हॅलो वणीकर्स, आज माझ्यासोबत आहेत वणी मारेगाव झरीजामणी विधानसभाचे आमदार, नवनियुक्त जनतेद्वारा नियुक्त आमदार आणि ज्यांनी या मतदारसंघात मशाल पेटवली असे संजू भाऊ देरकर. संजू भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. संजू भाऊ, यावेळेसची निवडणूक किती कठीण होती? म्हणजे तुम्ही मागं चारदा निवडणूक लढलात आणि ही पाचवी निवडणूक, तर निवडणूक लढताना तुमच्या मनात काय विचार होता?
मी गेल्या 20 वर्षापासून या विधानसभा क्षेत्रात काम करत आहोत आणि विधानसभेच्या जवळपास चार निवडणुका मी लढल्या आहोत. चार निवडणुका लढत असताना मला स्वतःच सगळं करावं लागत होतं, परंतु यावेळेस महाविकास आघाडी असल्यामुळे माझे जेवढे काही घटक पक्ष होते त्या घटक पक्षांनी मला चांगली साथ दिली आणि मला मागच्यापेक्षाही ही निवडणूक फार सोपी वाटली, कारण काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, इतर कम्युनिस्ट पक्ष या सर्वांनी जी काही मेहनत घेतली आणि मला निवडून देण्यासाठी जे काही पराकाष्ठाचे प्रयत्न केले ते खरंच त्यांचे उपकार मानावे तेवढे कमी. आणि ही निवडणूक मला फार काही कठीण गेली नाही.
वणी विधानसभा क्षेत्र खूप मोठं आहे, तीन तालुके मिळून क्षेत्र बनलेलं आहे. तर एवढ्या मोठ्या विधानसभा मतदारसंघासाठी तुमचं विजन काय? म्हणजे जनतेसाठी तुम्ही आता येणाऱ्या 5 वर्षात काय करणार आहे?
मी गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघात काम करत आहोत. मतदारसंघात काम करत असताना मला ज्या काही उणिवा दिसल्या त्या उणिवा अजूनही जशा तशा आहे. पाणी प्रश्न आहे, ग्रामीण भागातला सर्वात मोठा प्रश्न पाणी प्रश्न आहे, शेतपांदन रस्त्याचा प्रश्न आहे, शेतीमालाला भावाचा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न आज या ठिकाणी आपण या विधानसभेच्या माध्यमातून मी मांडणार आहोत. आजपर्यंत माझ्याजवळ सत्ता नव्हती तरी सुद्धा मी काम करत होतो. आज तर प्रतिनिधी म्हणून आपला सर्वांचा प्रतिनिधी म्हणून मला निवड केली तर माझी जिम्मेदारी या बाबतीत सर्वात जास्त वाढलेली आहे आणि ती जिम्मेदारी पूर्ण करायचा मी पूर्णतः प्रयत्न करेन.
तर एखादं असं काम जे तुम्हाला या विधानसभा मतदारसंघासाठी करायचं आहे, म्हणजे जनतेला त्याचा खूप फायदा होईल, असं काय, म्हणजे एखादं काम तुम्ही आपल्या मनात ठेवलं असेल?
सर्वात जास्त मी याच्यात काम केलं आहे विद्युत विभागाच्या संदर्भात. या ठिकाणी तिन्ही तालुक्यात मी बघितलं की विद्युतची व्यवस्था बरोबर नाही. विद्युत विभागात मी अनेक यावेळेस अधिवेशनं घेतले, या भागात अनेक प्रश्न उचलले आणि मला वाटतं की या ठिकाणी विद्युतचा लॅकुना खूप आहे. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त या विद्युतच्या संदर्भात काम करेन. शेतकऱ्यांच्या आज आपण बघतो की आज 3 दिवस सकाळची लाईन आणि 3 दिवस संध्याकाळची लाईन देत आहे आणि हा कशामुळे होत आहे की इथं विद्युतची जे 132 केव्हीचं सेंटर पाहिजे होतं, विद्युत केंद्र पाहिजे होतं, ते नाही आहे. 66 केव्हीचे केंद्र आहे. वणी, मारेगाव, झरी या तिन्ही तालुक्यात 132 केव्हीचं पॉवर स्टेशन झालं तर ही विद्युतची समस्या आमच्या शेतकऱ्यांसाठी, आमच्या गोरगरीब जनतेच्या घरांचा विजेचा प्रश्न आहे, तो प्रश्न मिटू शकतो.
तर संजय भाऊ देरकर यांचं सगळ्यात पहिले विजन आहे की आपल्या मतदारसंघात जी विद्युत उणीव आहे, जी आपण इलेक्ट्रिसिटी त्याला म्हणतो, त्याचा पॉवर वाढवायचा, म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत ती व्यवस्थित पोहोचली पाहिजे, जेणेकरून त्यांना सिंचनासाठी मदत होईल. तर संजय भाऊ, निवडणूक लढताना तुम्ही जेव्हा उमेदवार बनले तर तुमच्या पक्षातूनच त्याला विरोध झाला. काही लोकांनी विरोध करत पक्षही सोडला आणि मविआमध्ये आपली महाविकास आघाडीमध्ये एकजूट राहिली नाही, त्यातूनही काही पक्ष त्यांनी त्यातूनही काही बंडखोरी केली आणि सोबत तुमच्यावर खूप गंभीर आरोपही लावले. जगन्नाथ बाबांचा विषय मधात आणला की तुम्ही जमिनीवर काहीतरी बेकायदेशीर कब्जे केले, असे म्हणजे आरोप तुमच्यावर भरपूर लावले. तर त्यातून तुम्ही मार्ग कसा काढला? तेव्हा काय सुरू होतं मनात?
नाही, यावेळेस अडचणी स्वपक्षातूनच अडचणी भरपूर आल्या. काही लोकांनी आरोप लावले, आपण म्हणता की खूप आरोप लावले त्यांनी. जगन्नाथ महाराज संस्था आहे, त्याची 5 एकर जमीन झरी तालुक्यात एका कंपनीला दिली. कारण आपण बघतो की या सगळ्या गोष्टी करत असताना काही किती कोणी विरोधकांनी लांछन लावलं, परंतु आमची मानसिकता तशी नव्हती. आणि जे काही आम्ही ध्येय आमच्या वडिलोपार्जित आम्ही काम करतो जगन्नाथ महाराजांचं, ते कुठेतरी प्रामाणिकता ठेवून करतो, म्हणून सर्व जनतेचा विश्वास आहे. आणि जितके काही आरोप त्यांनी लावले ते आरोप सर्व खोटे ठरवले, कारण तिथं आम्ही सगळ्या परमिशन्स घेतल्या आणि त्या विकायसाठी ज्या काही धर्मदायकतेच्या परमिशन्स लागतात त्या परमिशन्स घेतल्या. त्याचे पैसे जशान तसे खात्यामध्ये आहे. त्याचा विनियोग त्याच पद्धतीने होईल जी संस्था ठरवेल. आणि जगन्नाथ महाराजाच्या कामात कुठंही अशी कोणतेही काम आम्ही करणार नाही, कारण आमचं दैवत आहे ते. आणि या छोट्याशा पैशाने आमचं काय होणार आहे? वडिलोपार्जित आम्हाला जे काही दिलं आहे ते भरपूर आहे. मी गेले 4 इलेक्शन लढलो, पण कोणी कधी कोणापर्यंत पैसे मागायसाठी कधी गेलो नाही आणि कोणाकडून काही केलं नाही. अशा पद्धतीचं जे ज्या 20 वर्षात मी काम केलं हे मी माझ्या प्रामाणिकतेचा आणि या सर्वांचा लोकांना विश्वास होता, म्हणून या सर्व लांछनावरती त्यांनी कधीच विचार केला नाही. मला कधीच त्याच्यावरती उत्तर सुद्धा मी त्या इलेक्शनमध्ये कधी दिलं नाही. परंतु आज त्या सर्वांना सांगतो की त्याला ज्याला कोणाला हे पाहायचं असेल त्यांनी यावं. संस्थेचं रजिस्टर आहे, संस्थेचे पदाधिकारी आहे, त्यांना येऊन भेटावं आणि ते जे काही आहे ते स्पष्टपणे आम्ही सर्व जनतेला दाखवणार आहोत. आणि विरोधकांनी ज्यांनी आरोप लावले त्यांना सुद्धा पाहायची मुभा आहे, मला काही म्हणायचं नाही. विरोध करत असताना कुठंतरी आपला काहीतरी त्याचा मुद्दा पाहिजे, परंतु कोणतेच मुद्दे नव्हते. काहीतरी लांछन लावायचं या माणसाला म्हणून असे मुद्दे त्यांनी उपस्थित केले.
पण मी या सर्वांचं खंडन करतो.
तर निवडणूक लढताना महाविकास आघाडीची एकजूट तुम्ही कशी ठेवली? कारण मी मागच विचारलं की तुम्ही तुमच्याही पक्षातून लोक बाहेर गेले आणि काँग्रेसमधून लोक बाहेर गेले, तर त्यावेळेस काही दडपण होतं का आता पक्ष फुटले आहे आणि दोन भाग झाले पक्षातले?
नाही नाही, मला त्याचं बिलकुलही चिंता नव्हती, कारण ते पहिलेपासूनच विरोधच करत होते. मला माहित होते हे जवळही राहिले असते तर त्यांनी विरोधच केला असता आणि असे पहिले स्वतःहूनच निघून गेले आणि पक्षांनी त्यांना काढलं, त्याच्यामुळे मला त्याचे बिनधास्तपणे मी काम करू शकलो. मला माझे जे घटक पक्ष सोबत होते त्यांनी प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम केलं. त्यात आदरणीय वामनरावजी कासावार साहेब यांनी एकजुटीने काँग्रेसला एकजूट ठेवून तिन्ही तालुक्यात त्यांचे मताधिक्य वाढवून मला आज त्यांनी निवडून दिलं, याबद्दल मी त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो.
आता संजय भाऊ, निवडणूक संपली आणि आता खऱ्या कामाला सुरुवात होईल. निवडणुकीत आश्वासन देणं आणि ते पूर्ण करणं हे सोपं काम नाही आणि वरून आता राज्यात आपलं सरकारही नाही, महायुतीचं सरकार आहे, महाविकास आघाडीचं सरकार नाही, तर त्यासाठी लढावं लागेल, भिडावं लागेल, त्यासाठी आता किती तयारी आहे?
महाविकास आघाडीचं सरकार, महायुतीचं सरकार आलंय तरी शेवटी जनता आहे. जनतेचं काम कोणतेही सरकार असो जनतेचं काम करावं लागणार आहे त्यांना आणि आम्ही तो रेटून प्रश्न मांडणार की आमच्या या भागात जे काही प्रश्न राहतील ते महायुती सरकार असो की अन्य कोणतंही सरकार असो, आम्ही त्याच्यासमोर आमचे प्रश्न मांडणार आणि ते सोडवून घेण्याचा पूर्णतः प्रयत्न करू आम्ही. त्याच्यामुळे त्याला काही घाबरायचं कारण नाही. शेवटी जनतेसाठी सरकार असतं. सरकार कोणी एका पक्षाचं सरकार एकदा बनलं तर ते सर्व जनतेसाठी असतं. तिच्यात कोणताही विरोधी आमदार आहे म्हणून त्याचं काम नाही करायचं असं धोरण कधी नसते आणि तसे होणारही नाही. आम्हाला असं वाटतं, विश्वास आहे की जे काही सरकार बनेल ते जनतेसाठी बनेल आणि आम्ही आपल्या वणी विभागात जे काही कामं असेल ते कामं खेचून आणण्याचा पूर्णतः प्रयत्न करू.
म्हणजे विधानसभेत उभे राहून संजय देरकर वणी विधानसभेचा आवाज बनणार असं लोकांना आश्वासन देतात तुम्ही?
बिलकुल. वणी विधानसभेत जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचं विधानसभा जेव्हा आपण प्रतिनिधी म्हणून मला पाठवत आहात त्याचं पूर्णतः काम करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल.
आणि नुकतेच आता तुम्ही मुंबईला गेला होता, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आपण भेटलात, तर मातोश्रीकडून काय मंत्र मिळाला की आता काय करायचं समोर? कारण म्हणजे आमदार खूप कमी संख्येमध्ये आहे, 20च आमदार निवडून आले आहेत.
मातोश्रीवर गेल्यानंतर आम्हाला त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यांनी आम्हाला एकच सांगितलं, आपण 20 आहो, 20ही भरपूर आहे. मतदारसंघात आपण लक्ष घाला, आपले कामं करा, जनतेसोबत आपली नाळ जोडून ठेवा. जनतेचे प्रश्न सोडवायला काही सरकारच पाहिजे असं नाही. आपण त्या पद्धतीचा आवाज उठवला, आपल्या जनतेचं कामं करत गेलो तर कोणतीही सरकार असो त्यातले आपले कामं होतीलच. नाही झाले तरी आपण जनतेचे प्रश्न हे सरकार दरबारी मांडणार आणि आपल्या प्रश्नाला वाचा फोडा असं त्यांनी आम्हाला मंत्र दिला.
तर शेवटचा प्रश्न आता, सामान्य जनतेसाठी आमदार संजय देरकर सहज उपलब्ध होतील का?
मी आमदार म्हणून कधीच मी स्वतःला बघितलं नाही. मी 20 वर्षात काम करत होतो तरी मला कधी कोणत्याच गोष्टीचा, काय म्हणतो त्याला, माज म्हणतो तसा, कोणत्याच इगो, अहंकार हा कधीच आला नाही.
अहंकार.
आणि आता आपण सर्वांनी जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. उपलब्ध 24 तास राहील. आपल्या सेवेसाठीच ही मला संधी दिली आहे आणि त्या संधीचं सोनं करणं हे माझं कर्तव्य आहे. आपणा सर्वांच्या विश्वासार्थच काम करेल, एवढंच आजच्या प्रसंगी मी सांगतो.
संजय भाऊ देरकर, वणीचे नवनियुक्त आमदार, त्यांनी आपलं विजन सांगितलं आहे. निवडणुकीदरम्यान त्यांच्या मनात काय सुरू होतं हे सुद्धा सांगितलेलं आहे. आपण त्यांच्याशी आता समोरील 5 वर्षानंतर भेटत राहू, कारण हे सोशल मीडियाचं जग आहे, कुठली गोष्ट लोकांपासून लपत नाही. तर संजय भाऊने जे सांगितलं आहे की त्यावर तुम्ही लक्ष ठेवा, आम्ही लक्ष ठेवू, ते स्वतःही लक्ष ठेवत आहेत की जनतेच्या विश्वासाला ते खरे उतरतील. धन्यवाद.
नमस्कार.